विरार पूर्व भागात एका अनोळखी महिलेचं डोकं एका गोणीमध्ये भरून एका सुमसाम जागेत जेव्हा सापडलं, तेव्हा वसई विरारमध्ये खळबळ उडाली. मी Dilip Dabre, Vasai live न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गेल्या 2 दिवसापूर्वी मांडवी पोलीस स्टेशन हद्दीतील पीर दर्गाच्या काही अंतरावरती सुमसाम एरियामध्ये एका मृत महिलेचं धड हे शरीरापासून वेगळं करून डोकं हे त्या ठिकाणी फेकून दिलेलं. ते डोकं एका गोणीमध्ये भरलेलं आणि ती गोणी एका ट्रॅव्हल बॅगमध्ये भरून त्या ठिकाणी कोणास कळू नये म्हणून फेकून दिलेली. परंतु ही बातमी जेव्हा मांडवी पोलिसांना कळाली, तेव्हा मांडवी पोलिसांनी अनोळखी इसमावरती गुन्हा दाखल केला. मांडवी पोलीस आणि क्राईम युनिट 3चे सर्व अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी केल्यानंतर त्या बाईचा पती ह्याला त्यांनी पकडण्यात आले, कारण ह्या दोघांमध्ये वारंवार झगडे व्हायचे आणि ह्या झगड्यातून त्या पतीने आपल्या पत्नीचा खून करून शरीर आणि मुंडके हे वेगळे केलेले आणि कोणास कळू नये म्हणून हे मुंडके अशा सुमसाम एरियामध्ये फेकून दिलेले. परंतु क्राईम युनिट 3 आणि मांडवी पोलिसांनी ह्या आरोपीला पकडून कसा तपास चालू आहे, ह्याबद्दल DCP Avinash Ambore साहेब काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
मांडवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 13 मार्च रोजी अतिशय निर्घृणपणे एका अनोळखी महिलेचा खून केल्याबद्दलची माहिती आपल्याला कळाली. त्या हद्दीमध्ये पिरकुंडा दर्ग्यापासून 100 मीटर जवळ असलेल्या रस्त्यालगतच्या एका झाडाझुडपेमध्ये आपल्याला एका बॅगमध्ये एका अनोळखी महिलेचे डोकं कापलेले आपल्याला मिळून आले. त्या अनुषंगाने मांडवी पोलीस स्टेशनमध्ये CR number 88/2025, BNSचे कलम 103, 238 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्या अतिशय निर्घृणपणे झालेल्या गुन्ह्याचा तपास, समांतर तपास हा क्राईम ब्रांचचे आमचे युनिट 3चे PI Ranaware, API Kamble व त्यांची पूर्ण टीम तात्काळ तपास सुरू केला आणि 24 तासाच्या आत सदरचा हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे.
कशामुळे ही नेमकी हत्या झाली होती, त्याचं कारण काय होतं?
या गुन्ह्यामध्ये जिची हत्या झाली त्या व्यक्तीचे नाव आहे उत्पला उर्फ सोमा दास, जी मूळची पश्चिम बंगालची राहणारी आहे.
आणि ती इकडे आपल्या इथे रहमतनगर नालासोपारा जे तुळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे तिथे ती राहत होते आणि मागील 20 ते 25 वर्ष झालं ती त्या ठिकाणी राहते. ती तिच्या नवऱ्यासोबत राहते आणि एक मुलगा देखील आहे आणि ते इमिटेशनच्या ज्वेलरीचा व्यवसाय करतात. आणि तपासामध्ये आपल्याला या अनोळखी व्यक्तीची बद्दलची काहीच माहिती नसताना आपण आमच्या सोर्सेसच्या थ्रू आपण सर्वप्रथम त्या महिलेचे आपल्याला आयडेंटिटी आपण आयडेंटिफाय केली. त्यानंतर आम्हाला त्या महिलेचं नाव कळाल्यानंतर आपण तिचे घर जे पश्चिम बंगालचे आहे तिथं आपण तिथपर्यंत आपली माहिती आपण घेतली आणि तिथून आपल्याला कळाले की हिच्या नवऱ्यासोबत घरगुती कारणांवरनं भांडण होते आणि त्यानंतर रात्रीतच आमच्या पोलीस पथक हिचा जो नवरा आहे हिला शोधण्यासाठी आम्ही रवाना केले आणि 24 तासाच्या आत ह्या घटनेमधील जो प्रमुख आरोपी आहे, जो तिचा नवरा आहे हरीश हिप्परगी, जो मूळचा धारवाडचा आहे परंतु तो इथे रहमतनगर नालासोपारामध्ये गेली 24 वर्ष झाले राहतो हिच्यासोबत, त्याला आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि अटक करून आम्ही पुढील तपासासाठी त्याला मांडवी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत आहोत.
घरगुती कारणामध्ये म्हणजे नेमकं एवढं टोकाला पाऊल जाण्यासाठी काय कारण?
गेले 20-22 वर्ष झालं त्यांनी त्यांचं 2000 पासून त्यांचं लग्न झालेलं होतं आणि त्यांना त्यांच्या मुलावरनं बऱ्याच वेळेस ते त्या मुलाचं नाव ह्या वडिलांचे द्यायचे का तिच्या अगोदरच्या फॅमिलीचे द्यायचे, असे बरेचसे इश्यूज प्राथमिकदृष्ट्या आपल्याला समोर येत आहेत. एकंदर आता जेव्हा त्याची कस्टडी घेण्यात येईल आणि सखोल तपास करण्यात येईल तेव्हा अजून कारण स्पष्ट होते. प्राथमिकदृष्ट्या त्यांनी पहिल्यांदा तिला गळा दाबून तिची हत्या केल्याचे समजून येत आहे. त्यानंतर तिचं जो दोन वेगवेगळे तिचे पार्ट केले आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी या मयत व्यक्तीचे दोन्ही पार्ट्स वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले आणि घरी मुलाला सांगितले की तिची आई आता ती वेस्ट बेंगॉलला तिच्या माहेरी गेलेली आहे आणि त्यामुळं ती काही आता इथे 2 महिने झाले ती नाही आहे, अशी माहिती त्या मुलाला दिल्याची आपल्याला प्राथमिक माहिती समजून येत आहे. हत्या जानेवारी महिन्यामध्ये झालेली आहे. बाकीचे डिटेल्स आपण तपासामध्ये आपण तो तपासाचा भाग
तर तिचं आता दुसरं घर कुठे आहे? मुंडी तर मिळालं,
आपण घेऊ आता तपासामध्ये आपल्याला ते सगळं इंट्रोगेशनमध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी कळतील.